गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
चे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच ते मसुदा समितीचे अध्यक्ष पण होते. तर या संविधानाबद्दल सगळ्यांना माहितीच आहे की हे जे संविधान तयार झालेलं आहे त्याची आवश्यकता का बरं होती, तर इतिहासाच्या वर्ग इयत्ता वर्ग सातव्या इयत्तेच्या पुस्तकामध्ये संविधानाचा विस्तृत अहवाल म्हटलं तरी चालेल, विस्तृत माहिती त्या पुस्तकात दिलेली आहे.
हार बरोबर करा ना. ते पन्नी काढा, पन्नी पन्नी पन्नी. इकडे इकडे.
तर सातव्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना ती माहिती माहिती असायला पाहिजे, बरोबर आहे.
हां,
तर या ठिकाणी फोटोला माल्यार्पण होत आहे, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा.
हात घ्या ना. हां.
शिक्षणाचा किती आहे ना, आहे ना? तर आपण सर्वांनी संविधानाचं पालन करावं, त्याची अंमलबजावणी करावी असे मी सर्वांना विनंती करतो. म्हणजे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. सरांनी कर्तव्य, मूल्ये, हक्क याबद्दल तुम्हाला पुष्कळशी माहिती दिलेली आहे. यानंतर प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ वासनिक मॅडम, माध्यमिक विभागाचे ज्येष्ठ शिक्षक श्रीमान नागदेवे सर आपल्या समोर आपले विचार व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तर आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन आहे. तर यानिमित्त मी जिथं प्रतिमा ठेवलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, की जे भारतीय संविधानाचे कोण होते? शिल्पकार. तर यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. मंचावर उपस्थित प्रायमरी विभागाच्या मुख्याध्यापिका वासनिक मॅडम, तसेच ज्येष्ठ शिक्षक माध्यमिक विभागाचे श्री जलकापल्लीवार सर आणि सर्व माझे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. तर आज संविधान दिवस. मागच्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी आपल्याला एक आधार मिळाला, सर्व जनतेला एक आधार मिळाला आणि तो आधार म्हणजे कोणता आहे? संविधान. संविधान हा आपला एक असा आधार आहे की ज्यामुळे आपल्याला आपल्या अधिकाराची तसेच हक्काची जाणीव झालेली आहे. संविधान हे एक फक्त कायद्याचं पुस्तक नाही, तर ते आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचं संरक्षण आहे. संविधानामुळे आपल्या देशाची लोकशाही ही टिकून आहे. संविधान समता, बंधुत्व तसेच स्वातंत्र्यता या मुद्द्यांवर आधारित आहे. अनेक असे सरकार बदलले, पण आपला जो संविधान आहे तो मात्र कायम आहे. कारण संविधानची जी शक्ती जी आहे, ताकद जी आहे, ही ताकद सरकारकडे नाही तर आपल्या जनतेकडे आहे. आणि संविधानाच्या
ह्या संविधान दिनाची गरज का पडली आपल्याला? दोन हजार पंधराच्या आधी संविधान दिन साजरा होत नव्हता. दोन हजार पंधरा पासून संविधानाची ओळख, संविधान दिन हा साजरा केला जातो. त्याआधी परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करते, तसेच भारताचे संविधान याला सुद्धा मी नमन करते. आणि मंचावर उपस्थित तिरकापल्लीवार सर, नागदिवे सर, उपस्थित शिक्षक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, तर आज संविधान दिन, हा संविधान दिनाची सुरुवात जर कोणी केली असेल तर दोन हजार पंधरा साली जे नागपूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते ई झेड खोब्रागडे साहेब, त्यांनी संविधानाचं प्रास्ताविक वाचल्या जावं, संविधानाची मूल्ये प्रत्येकामध्ये रुजवावीत यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आणि सुरुवातीला त्यांनी एक संविधान चौकापासून ते दीक्षाभूमीपर्यंत रॅली काढली आणि त्या रॅली रॅलीमध्ये मी सुद्धा गेलेली होती. तेव्हा तो क्षण इतका अद्भुत होता की खूपच पहिल्यांदा तो प्रोग्राम पाहिला आणि तेव्हापासून त्यांनी दोन हजार पंधरा पासून सर्व शाळेमध्ये त्यांनी एक जी आर काढला आणि सर्व शाळेमध्ये या प्रास्ताविकेचं वाचन करण्यात यावं. तर फक्त वाचन करणे म्हणजे झालं असं नाही, तर आपल्याला संविधानाची मूल्ये माहीत असली पाहिजे. संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये जे संविधान पूर्ण एवढं मोठं आहे ते तुम्हाला आम्हाला एकदम वाचता येणार नाही, म्हणजे वाचता येतं पण कसं आपल्याला वेळ लागतो, पण त्याचा गाभा जो आहे, त्या पुस्तकाचा सार जो आहे त्या प्रास्ताविकेमध्ये आहे. कोणतेही पुस्तक तुमच्या शाळेतलं जर आपल्या शाळेतलं जरी पुस्तक पाठ्यपुस्तक जरी असलं, त्या पाठ्यपुस्तकाच्या सुरुवातीला प्रास्ताविका असते आणि ती प्रास्ताविका आपण वाचली की लक्षात येते की या पुस्तकामध्ये कशाबद्दल पूर्ण अभ्यासक्रम दिलेला आहे. तसंच या संविधानाच्या प्रा याच्यामध्ये संविधानाचं पुस्तक जे आहे ज्याच्यावर आपला पूर्ण देश चालतो, तर त्यामध्ये ती प्रास्ताविका आपण दररोज वाचन करत असतो. आणि त्याची सुरुवात कशापासून झालेली आहे सांगा बरं, काय शब्द आहे सुरुवातीचे?
काय आहे? आम्ही भारताचे लोक. मी भारताचा लोक असं म्हणतो का आपण? नाही, आम्ही आम्ही सगळे पूर्ण भारतातले. मी बौद्ध, मी ख्रिश्चन, मी मुस्लिम, हिंदू असं नाही म्हणत. म्हणतो का आपण? नाही, आम्ही भारताचे लोक. आम्ही सर्वजण कशाचे लोक आहोत? भारताचे लोक. या शब्दापासून सुरुवात केलेली आहे. तर मी स्वतः प्रत अर्पण करत आहोत. ह्या शेवटपर्यंत ते प्रत्येक शब्द त्या प्रास्ताविकेमधला महत्वाचा आहे आणि तो आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. ह्या भारताच्या संविधानामुळे आपल्याला स्वतंत्रता भेटलेली आहे. आपण आपल्या मनाप्रमाणे वागू शकतो, बोलू शकतो. ह्या सगळ्या गोष्टीचा स्वातंत्र्यता जी आपल्याला दिलेली आहे ते भारताच्या संविधानाने दिलेली आहे आणि म्हणून त्या संविधानाचा संविधानाचा मान राखणे गरजेचे आहे. ह्या संविधानाचा मान जसा आपण राखतो तसंच आपल्याला वागणं सुद्धा महत्वाचं आहे. आपण शाळेत असताना शिस्तीतच राहिलं पाहिजे, हे सुद्धा महत्वाचं आहे की नाही? हो की नाही? मग सगळ्यांनी व्यवस्थित बसायला पाहिजे ना? मग सगळ्यांनी व्यवस्थित बसा. आणि जे काही सांगतो आहोत तेव्हा तुम्हाला या संविधानाचा जेव्हा आपण कार्यक्रम घेत आहोत तर भाषण म्हणजे वक्तृत्व स्पर्धा सुद्धा आपण घेऊ, प्रश्न प्रश्नोत्तर पद्धती सुद्धा घेणार आहोत, चित्रकला स्पर्धा घेणार आहोत आणि त्यामध्ये त्या स्पर्धेमध्ये जे उत्कृष्ट होतील त्यांना बक्षिसं सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत एकोणतीस डिसेंबरला. तेव्हा या स्पर्धेमध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आहे आणि त्या संविधानाविषयी तुम्हाला माहिती सुद्धा गोळा करायची आहे आणि म्हणून या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. आणि आता आपल्याला थोड्या वेळाने रॅली काढायची आहे, प्रभात फेरी काढायची आहे आणि प्रभात फेरी काढताना लक्षात घ्या, दोनच्या रांगेमध्येच पाहिजे सगळेजण, मागे राहून कोणी मस्त्या करणार नाही. कारण काय आहे? कारण आपण आपल्या वस्तीमध्ये फिरणार आहोत, शाळेच्या सभोवताल फिरणार आहोत ना, मग आजूबाजूच्या लोकांनी म्हटलं पाहिजे ना की या शाळेतले मुलं कसे आहे, छान आहे, है ना? आणि म्हणून कसं रांगे शिस्तीत दिसलं पाहिजे नाही का? आणि यानंतर आपण रॅली काढणार आहोत. तेव्हा या संविधान दिनाच्या पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देते आणि इथे थांबते.